Happy birthday Khushi.
Thank you.
आमची खुशी स्कूलला चाललेली आहे. आता खुशी शाळेतल्या मुलांना, तिचे फ्रेंड्स असतील त्यांना आता हे चॉकलेट देणार आहे. ऐकणार बाळा? हां, चला आता आपण स्कूलमध्ये जाऊ. हां, ओके.
पिलू दाखव कसा रेडी झाला बाळा तू. इकडे समोर ये, इकडे समोर ये, इकडे इकडे ये.
आजचा ड्रेस दाखव.
दाखव किती छान आहे. राऊंड मारून दाखव.
Bracelet.
Bracelet, wow छान आहे की.
Bell.
हेअरबेल्ट पण मस्तच आहे की.
राऊंड माराचा. बाळा, हा ड्रेस कोणी शिवला सांग रे.
Mamma.
हां, घरी शिवला आहे की नाही आपण? मम्मीने शिवला ड्रेस. चला चला स्कूलमध्ये जाऊ. हां,
कोण?
बाय बाळा, लवकर या.
बाय.
चॉकलेट ते वाटून लवकर या, लवकर जा, लवकर या.
हा.
चालली बाळा स्कूलला?
हा. स्कूलला जायचं कारण की मोठं डॉक्टर बनायला लागेल ना.
डॉक्टर बनणार आहेस तू मोठं होऊन? वाव किती हुशार आहे ना बाळ. बाय बाय सोना, Bye bye bye.
Bye bye.
काय करते खुशी?
डेकोरेशन ड्रेस.
डेकोरेशन.
बर्थडेचा
हा.
कोणाचा बर्थडे?
माझा.
हां,
तूच करतेस का डेकोरेशन?
नाही.
हां,
हा मामा, देव मामा,
सगळे मामा आहेत.
पप्पा.
ही डॉल कुणाची आहे? टेडी बिअर तुझं आहे?
माझा.
उचलतंय का तुला?
हा.
दाखव उचल. वाव छानच आहे की, मस्त. तुझ्यापेक्षा मोठा आहे की तो. हां.
क्लिअर आला व्हिडिओ.
तर इकडे बड्डेसाठी पुलाव बनायचा सुरू आहेत. या आमच्या शेजारच्या काकी आहेत, ह्या मला पुलाव बनवण्यासाठी मदत करत आहेत, कारण की बाहेर ऑर्डर वगैरे द्यायची होती, पण या सर्व बोलल्या की आम्ही बनवू लागतो, त्यामुळे बनवला. त्यानंतर इकडे डेकोरेशनसुद्धा सुरू आहे.
दाखव तुझं
तुझं डेकोरेशन कसं चाललंय? फ्लावर
आता मामा परत नको फोडू, तो मामा फोडतो.
काय
फुगे फोडतो.
नाही रे, चुकून फुटतात, जास्त फुगले का मग फुटतात.
एक तर फोडला पहिला.
इकडे इकडे वाला खुशी इकडे
काय
इथं थांब, जवळ ये माझ्या.
फुगे द्यायला?
किती बरोबर 5 लावायचे का? किती लावायचे?
5च बसतात त्यात.
5च असतात. एखादा जास्त लागलं चांगलं.
नाही बसतच नाही जास्त, 6 बसतात लय तरी.
मधला शेवटला लावला तर चालतोय का कधी?
अजून दुसरं तयार करायचं.
Thank you. पप्पाला केक आणायला लागणार.
तर सर्व लेडीज व जेंट्स एका रूममध्ये बसत नव्हते. लेडीज आणि मुलं भरपूर होते, त्यामुळे काय केलेलं ह्या रूममध्ये लेडीज व मुलांना बसवलेलं. दुसराच एक काकीचा हॉल होता चिटकूनच. तुम्हाला माहिती आहे अपार्टमेंटमध्ये चिटकून चिटकून घर असतात, तर त्याच्यामध्ये जेंट्सला बसवलेलं. नंतर फोटो वगैरेसाठी त्यांना बोलवलेलं नंतर, कारण की असं सर्वांना आपली रूम छोटी असल्यामुळे ॲडजस्ट झालं नसतं, त्यामुळे अशा पद्धतीत ॲडजस्ट केलेलं.
ते पण मागे पण आहे. इकडं पण, इकडं पण, इकडं.
जा की या, 5-7 झाल्या तरी चालतं. या या का 5च होऊन हे का या की.
वेळ होतोय.
होऊ द्या,
5 जणी झाले तरी बस आहे.
ते ते नाही नाही, ते पहिले.
नाही होऊ द्या.
मम्मा, मी पण देऊन देऊ का गिफ्ट?
एक एक कटिंग करून घ्यायचं हातानं.
गिफ्ट. शेवटी पण नाव टाकलंय. मी नाही नाव टाकली.
ए, टाकले कोणी? टाकले कुणी? धनसीने टाकले, धनून टाकले का मग?
चष्मा घालून दाखव.
साईला साई साई नाही, मी अशीच म्हणते, तुला काय बोलते?
केकमध्ये जाईल सगळे वर फोडू का मी?
समृद्धी नाव आहे तिचं.
पुढं सर, पुढं सर, पुढं सर.
स्टॉप कर.
चल.
नाही, त्याच्या उडल, त्याच्या उडल.
ती केक मध्ये ना. पण ते
पुढचं काढायचं असेल अहो.
नाही.
तुला येतं ना, उठ की तू.
तुला येतं का? दे त्याच्यात.
जा की. जा की राजवे, ये जा.
नाही नाही, दे.
जा ना तू.
तर काढून दे.
उठ.
बस ना.
ती
नाही.
बर बडायची.
होय.
रडायची नुसती नाही का?
हायच बसून दे.
भाऊ सगळं चालतंय.
बरं, त्याला दोन दोन दोन.
असू दे.
शिवाय
ओके, झालं.
जाऊ दे, जाऊ दे.
स्टॉप कर ना.
थांबा. थांबा, तुमचा फोटो काढायचा. थांब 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 आता. हे बाकीचे नंबर झाला, तुमचा नंबर लगेच. त्यामुळे कोणते भाग झालाय कोणते नाही ते कळणार नाही.
आता ही घ्या, ही घ्या, ही घ्या घ्या.
त्यामुळे कोणते झाले कोणते नाही ते कळणार नाही.
ती झाली त्याचा.
शिव.
जा शिव, जा.
चला या आता, चला या.
साई जा, बाळ जा तू.
साई उभा राहा, साई उभा राहा.
थांबायचं, तिथंच थांबायचं.
उठायचं नाही, तुझा पण बर्थडे, जा तिथं उभा राहा.
ए परी,
तिच्यापासलं घेऊन इकडं पुढं घेऊ का?
परी, या साईडला जा तू.
चल ना बाळा, चला की ये.
भरली पाहिजे.
इकडून जा.
चल चला.
हात लाव दोघी जणी हं.
हा
या ना, या ना.
ए स्वरा, दे तिच्याकडे.
अरे बाळा उठ की, चल.
ओके.
थांबा, सगळं तिकडे
यांना तिकडे बसवतो. जेवण.
चालतंय, ठीक आहे.
थांब. ए, चला.
इथं खाली ठेव, खाली ठेव.
त्यांचा पण फोटो.
हा.
हा, शिवचा घ्या, यांना यांना.
जावा शिव, जा.
चल शिव, ये. बस बाळा, खाली बस. टाक रे बाबा.
या पण टीचर.
कशा तुमच्या दोघींच्या सेम?
बने बने या.
जुळ्या.
त्याला वेगळी आहे की.
बरं झालं ते का उघडं आहे.
माझा चेहरा बघता दिसतो.
काढते मी. तर अशा पद्धतीने खुशीचा आज बर्थडे झाला. त्यानंतर जेवणाची व्यवस्था देखील आपण केलेली होती.
ह्याच्यातूनच फोटो ह्याच्या द्यावा लागणार तिथे.
सर्वजणांचे फोटो वगैरे घेतले.
जा की चॉकलेट दे की बाळांना.
मम्मी, तिकडे जाऊ का? तिकडं.
इदाला दिली का सगळ्यांना? हा दे बाळा दे.
तिकडे त्या बाहेर ये. कोणाला?
शिव, ये घे.
हळूच दे.
शिव, हे घे. हे घे.